नागपूरच्या कपिल नगर पोलीस स्टेशन हद्दीतील युनिट पाचच्या पथकाने कारवाई करत तंबाखू बनविण्याच्या एका ठिकाणी धाड टाकत मोठ्या प्रमाणात तंबाखू जप्त केले आहे. या कारवाईत मोठ्या प्रमाणात बिडी पत्ता तसेच काही केमिकल लिक्विड सुद्धा युनिट पाचच्या पथकाने जप्त केले आहे. राज्यात सध्या गुटखा आणि रासायनिक तंबाखू बंदी असूनही मोठ्या प्रमाणात तंबाखूचे सेवन केले जात आहे. काही दिवस खर्रा व गुटखा विक्रेत्यांवर कारवाई दिसते, पण नंतर त्या कारवाया सुस्त पडतात. अशात कपिल नगर परिसरात झालेल्या या कारवाईचा व्हिडिओ पाहूनच आपण अंदाज लावू शकतो की अशा कित्येक ठिकाणी नियमांचे उल्लंघन करून तंबाखू बनवण्याचे कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ही कारवाई सुरुवातीला गुप्त ठेवण्यात आली होती, पण V K B न्यूजला माहिती मिळताच आम्ही हे प्रकरण कव्हर केले. सध्या नेमका किती माल जप्त करण्यात आला याची माहिती मिळालेली नाही, मात्र एवढे नक्की की अशा कारवाया पोलीस विभागाने नियमित केल्या तर गुटखा आणि तंबाखूला या राज्यातून हद्दपार करण्यात काही शंका नाही.